जय हरी. तर दोस्तांनो, एक वर्ष झालं कंप्लीट. तर एक वर्ष झालं दोस्तांनो, गेल्या वर्षी आमची ह्याच ठिकाणी इथंच गाठ पडली होती. तर आपले जोडीदार आहेत सगळे. आणि काय होतं मार्केट पालखी सारखी मजा नाही.
बरोबर आहे,
काय वडापाव खाले का? खाल्लं?
शनिवार आहे, फळीच खाल्लंय.
फराळीचं खाल्लं का? मग कस काय वाटतं तुम्हाला दिंडीमध्ये आता?
लय भारी वाटतं, आनंद वाटतो.
हा? आता आमची गाठ पडली, सगळी आमची दोस्त कंपनी आलेली या. आणि तर आता आम्ही आता काय करणार, आजचा मुक्काम आकुर्डीला आहे.
महाराज बरं का महाराज, यंदा पाऊस पण लवकर पडलाय, त्यामुळे समाज जास्त येणारच.
हा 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 हा
देवाने चांगलं केलं, अभिदान केलं. यंदा पाऊस नम्रत पडलाय.
एकदम मस्त. हो हो.
हा,
आज सकाळी तुम्ही किती देहूमधनं किती वाजता हल्ला?
साला.
6 वाजता. मग थोडस आता चालल्यामुळं थोडासा जरा पाय दुखत्यात ना चालून.
हा, साला. हा हा, हा हा हा
आता नवीन असल्यामुळं 2 दिवस त्रास जास्त होतो, पाय बी दुखत्यात. आणि नंतर ना मग एकदा सवय लागली की मग काय नाही, रुटीन बसली म्हणायचं, बरोबर?
हा, Okay okay.
हा, चला ओके. रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी.
रामकृष्ण हरी.
चला चला पुढं जाऊ.
पुढे जाऊ.
तर जे हरी रामकृष्ण हरी. तर काय होतंय माहिती का, आता सगळी आमची दोस्त कंपनी गेल्या वर्षी आम्ही एका जागेवर आलतो आणि त्यांनी मला फोन केला, मामा कुठे आहेत? म्हणलं हाय आम्ही आता आलो इथं हरिरामपाशी. मग ते म्हणले आम्ही पण तिथंच आहे. तर मग आता आमचे महाराज तुम्हाला दोन शब्द बोलतील. काय म्हणता महाराज मग?
महाराज, देवाधर्मी चांगलं चाललंय.
हा हा,
यंदा पाऊस लवकर पडलाय, त्यामुळे वारी एक नंबर होणार आहे. का ते लोकांनी मका वैरणी लागणी केल्या ते आहे, त्यामुळे व्यवस्थित झालं या.
अच्छा अच्छा अच्छा. हा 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 हा
आणि अजून पाऊस भरपूर आहे.
हा हा हा, अच्छा अच्छा अच्छा.
हा, तुकाराम महाराजांना एक नंबर काम केलंय.
हा हा, अजून काय म्हणता?
पाऊस यंदा लवकर आलाय.
हा, Okay okay.
हा,
या वर्षी वारीची काय कोणाला तकलीफ बिकलीफ?
काय टेन्शन नाही, काय टेन्शन नाही.
हा,
लोक कडपत्र येणार, पंढरपूर येणार.
पंढरपुरापर्यंत बोला कुंडली श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
कुंडली श्री नामदेव
हे आमचे माऊली, आता तुम्ही सकाळी किती वाजता आला देहूमधून? 7:30ला. आता इथं आला. काय म्हणतात, पाय बी दुखतात का? अजिबात नाही ना? प्रवास व्यवस्थित आहे ना? गाव कुठलं तुमचं माऊली? उस्मानाबाद जिल्हा. वारी किती आहे तुमची? 14वी. अरे वा मस्त. आता पंढरपूरपर्यंत मधीच डायरेक्ट पंढरपूर. आमच्या माऊली आल्यात. माऊली काय म्हणता या वारीबद्दल दोन शब्द सांगा.
भजन म्हणतो.
भजन म्हणा, चला.
देई माझा प्रेम सर्व काळ, देई माझा प्रेम
सर्व काळ.
सर्व काळ, देई माझा प्रेम सर्व काळ, वडा तुझे गोपाळ वडा.
या माऊलीसाठी सगळीजण टाळ्या वाजवा. धन्यवाद. एकदम असं मस्त, एकदम मस्त अभंग गायला तर एकदम छान असं. चला, रामकृष्ण हरी, जय हरी सगळ्यांना. भुकेलेलं वारकरी म्हणायचं, भुकेलेलं वारकरी भेटतं वारीमध्ये. आणि वारीमध्ये जो माणूस येतो त्याला पूर्ण अभ्यास आहे की खाण्याबाबतीचं कसं वातावरण आहे, काय आहे. आणि सगळी माऊली आपले सगळी येतात. जेवढं काय बाया माऊलींचं असं आहे, जेवढं आपण जेवढं ही देतील तेवढंच घेतात. पण काय बायांचं असं आहे की त्यांना थोडं दिल्यावर नाही बागत, त्यांना जेस दिल्यावर बागत. मग काय एवढं जेस आपल्या पोटाला किती लागतं तेवढंच घेतलं पाहिजे ना, जास्त घेऊन काय करणार आहे? हा, असं नाही करायला पाहिजे. पण आता घेतात हो का माऊली लोक, काय करणार. चला, असू द्या. जय हरी, रामकृष्ण हरी, जय हरी. तर माऊली, तुमची वारी का काय वाट मग वारीमध्ये काय म्हणता मग, कसं वाटतं?
रामकृष्ण हरी. कसं बरं वाटतं, फक्त पांडुरंगानं सुख समाधानात पाऊस द्यावा ही जाणे विनंती आहे.
काय घरचं बिरचं ध्यान होतं का नाही?
काय होत नाही.
नाही ना?
नाही नाही.
ओके, मग चला. माऊली, तुमचं गाव कुठलं?
आमचं बोसच आहे.
रोज एकाच गावाचे आहेत का तुम्ही?
हा.
अच्छा अच्छा. तुमची किती वारी?
दुसरीच वारी आहे.
दुसरीच आहे वारी का? काय होतं वारीत, काय म्हणता, कसं काय आनंद?
भरपूर आनंद आहे, मजा आहे सगळे, काय ना.
कसं काय जेवणाचं ह्याचं काय असं नियोजन?
ओके सगळं, काय कमी नाही.
कमी नाही ना?
काय कोणाला कमी नाही.
बर बर. मग बाकीचं काय सगळं?
सगळं व्यवस्थित चाललंय सगळं. फक्त पाऊस पडला की विषय मिटला.
बर बर. आता पंढरपूर पर्यंत जाणार का मधनं सोडून देणार?
जाणार पंढरपूर.
पंढरपूर पर्यंत जाणार होय माऊली?
मग मी पंढरपूर पण तोरा माऊली.
ओके ना? तुम्ही पण पंढरपूर पर्यंत. माऊली, तुमचं कोणतं गाव? तीच बोशाचं.
आम्ही बोसेच.
बरं.
आवडी पंढरी भीमा पांडुरंग.
आवडे पंढरी भीमा पांडुरंग.
आवडी पंढरी भीमा पांडुरंग.
आवडे पंढरी भीमा पांडुरंग.
चंद्रभागा लिंग पुंडलिक.
चंद्रभागा लिंग पुंडलिक.
चंद्रभागा लिंग पुंडलिक.
चंद्रभागा लिंग पुंडलिक.
कामधेनु कल्प करो चिंतामणी.
नामदेवी कल्पा खरो चिंतामणी.
कामधेनु कल्प करो चिंतामणी.
मोठे म्हणा माऊली.
आवडीचा धनी, आवडीचा धनी पुरवितो. तुका म्हणे जी, तुका म्हणे जी.
हा, थांबा.
तुका म्हणे जीवा थोर, तुका म्हणे जी, तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे जीवा थोर झाले सुख. तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे काढी वाटवया भूत तान.
या की तुम्ही जेवण करून. तुम्ही या जेवण करून.
कामधेनु, कामधेनु कल्प करो चिंतामणी. कामधेनु, कामधेनु, कामधेनु कल्प करो चिंतामणी.
कामधेनू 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 कल्प करो चिंतामणी. आवडीचा धनी पुरवितो, आवडीचा धनी पुरवितो. कामधेनू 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 कल्प करो चिंतामणी. कामधेनू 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 कल्प करो चिंतामणी. कामधेनू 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 कल्प करो चिंतामणी.
असं व्यवस्थित तुम्ही गीत गायलं, मस्त छान वाटलं. आणि मग चला, जय हरी.